सिन्नर तालुका भाजपाच्या धोरणानुसार नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून यात भाजपाच्या सिन्नर शहर अध्यक्षपदी मुकुंद खर्जे यांची निवड घोषित करण्यात आली. तसेच इतरही विविध पदांवर भाजपाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची निवड जाहीर करण्यात आल्याने सर्वांचे सत्कार करत ढोल ताशांच्या गजरात फटाक्याच्या आतिषबाजीत सर्वांची जंगी अशी मिरवणूक करण्यात आली.
बुधवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी भारतीय जनता पार्टीच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. पक्षाच्या धोरणानुसार सर्व पदाधिकारी यांची नवीन नियुक्ती करण्याचे ठरले. त्यानुसार सिन्नर शहराध्यक्षपदी मुकुंद खर्जे तसेच सिन्नर तालुका पूर्वसाठी प्रकाश डवंगे, सिन्नर तालुका पश्चिमेसाठी बहिरू दळवी यांची नेमणूक करण्यात आली. तसेच नाशिक जिल्हा सरचिटणीसपदी ज्ञानेश्वर कराडे व चिटणीसपदी मीरा सानप यांची नेमणूक करण्यात आली. नेमणुकीनंतर भाजपा कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आले. त्यानिमित्त सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच ढोल ताशांच्या गजरात सर्वांनी भव्य मिरवणूक काढण्यात आली. सिन्नर बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. फटाक्याच्या आतिषबाजीत शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भारत माता की जय, वंदे मातरम, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून सोडण्यात आले. सिन्नर बसस्थानक, गावठाण, नेहरू चौक, मुख्य बाजारपेठ मार्गे मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकात नेण्यात आली. त्यानंतर येथील छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी बाळासाहेब हांडे, भाऊसाहेब शिंदे, विशाल क्षत्रिय, दत्तात्रय आचार्य, राधाबाई बहल, जयश्री गायकवाड, सुरेखा वाजपेयी, सुदर्शन जगळे, बाळू मिठे, सचिन मिठे, हितेश वर्मा, अतुल गुजराती, सज्जन सांगळे, माऊली सांगळे, रमेश नागरे, किरण लहाने आदीसह शेकडो कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी यश धनगर.
भारतीय जनता पार्टी ही देशातील एकमेव अशी पार्टी आहे का जी लोकशाही मार्गाने या ठिकाणी आपला राज्य कारभार करत असते. कोणतीही घराणेशाही नाही, कोणताही भ्रष्टाचार नाही, कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी प्रलोभन नाही. अशी जी एकमेव पार्टी आहे ती म्हणजे भारतीय जनता पार्टी. आणि त्याचं आज प्रत्यंतर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय का भारतीय जनता पार्टीने पार्टीमध्ये नव्याने काल पुनर्रचना करण्यात आली, ज्याची या ठिकाणी जे सर्वसामान्य जे आहेत त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा सरचिटणीसपदी या ठिकाणी सन्माननीय ज्ञानेश्वरजी कुराडे सर यांची नेमणूक झालेली आहे. चिटणीसपदी सन्माननीय मीराताई सानप यांची निवडणूक झालेली आहे. किसान मोर्चाच्या अध्यक्षपदी या ठिकाणी आमचे मित्र रामनाथजी डावरे यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे अनेक पदाधिकारी निवडली आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी सिन्नर शहराच्या अध्यक्षपदाची धुरा सन्माननीय मुकुंदभाऊ खर्जे यांच्या खांद्यावर देण्यात आलेली आहे. सिन्नरचे दोन मंडल तयार करण्यात आले तालुक्याचे, ज्याच्यामध्ये पूर्व भागाची धुरा ही प्रकाश दवंगे यांच्यावरती देण्यात आलेली आहे आणि पश्चिम भागाची धुरा हे या ठिकाणी सन्माननीय बैरू दळवी यांच्या खांद्यावर देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे पक्षाने या ठिकाणी सर्वसामान्यांना या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. मी फक्त एवढीच अपेक्षा व्यक्त करतो का यांच्या हातून पक्षाचं चांगलं कार्य घडो. नरेंद्र मोदी अत्यंत या ठिकाणी झपाटल्याप्रमाणे काम करताय. संपूर्ण जग नरेंद्र मोदीच्या आदेशान्वये चालत आहे असं वाटत आहे आणि म्हणून त्याचप्रमाणे या ठिकाणी या तिघांनी असं काम करून दाखवावं का हा सिन्नर तालुका हा भारतीय जनता पार्टीच्या विचारावरती चालू आहे, असं काम या तिघांनी करून दाखवावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका पूर्व मंडलाचा एक पार्टीने माझ्यावर जी जबाबदारी सोपवली, आतापर्यंत भारतीय जनता पार्टी ही एक अशी एक पार्टी आहे की ती सामान्य माणसाला आणि ज्यांनी खरोखर पार्टीसाठी अतोनात प्रयत्न केले, आंदोलना मोर्चे, जे पार्टीच्या संघटनित कामासाठी आम्ही ज्या ज्या वेळेस पुढे झालो त्या त्यावेळेस आम्हाला भरपूर काही त्रास व्हायचा, परंतु एक भारतीय जनता पार्टी हा एक झेंडा, तो असा झेंडा आहे की आदरणीय मोदी साहेबांनी पूर्ण देशाला अगदी वर्ल्डला त्यांनी अगदी हेलावून टाकलेला आहे आणि त्या पार्टीच्या माध्यमातून मला सिन्नर तालुका पूर्व भागात मंडळाचा अध्यक्ष स्थान दिलं, त्याबद्दल मी पार्टीचा एक भरपूर ऋणी आहे, आभारी आहे आणि मला दिलेली जबाबदारीचे मी सार्थ करील असे मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
भारतीय जनता पार्टीतर्फे मुकुंद भाऊ, शहर अध्यक्ष मुकुंद भाऊ खर्जे आणि दवंगे साहेब आणि बैरू दळवी पूर्वचे यांचं मी जिल्हा सरचिटणीस कुराडे सर यांचं आम्ही चिटणीस मीराताई सानप यांच्या सगळ्यांचं आम्ही मनपूर्वक स्वा स्वागत करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी असंच हांडे सर, भाऊसाहेब शिंदे यांनी जे सिन्नरचं कार्यकारिणी जोडली होती त्याच पद्धतीने दिवस रात्र मेहनत करून बी जे पी पक्षाला पुढे न्यावे आणि मोदीजींचे, फडणवीस साहेबांचे हात बळकट करावे हीच मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टीचं संघटनात्मक कामकाजाच्या दृष्टीने प्रदेशामध्ये सर्व सर्वत्र पार्टीचं काम सुलभ व्हावं म्हणून संघटनात्मक त्या ठिकाणी निवड निवडणुका झालेल्या आहेत. त्यामध्ये काही ठिकाणी जी मोठी मंडळं होती त्या मोठ्या मंडळाचं विभाजन करण्यात आलं. कामकाज सुलभ होण्याच्या आणि कामकाजात वाढ होण्याच्या दृष्टीने हे त्या ठिकाणी केलं. त्याचप्रमाणे सिन्नरमध्ये सिन्नर शहर मंडल, सिन्नर ग्रामीण पूर्व आणि सिन्नर ग्रामीण पश्चिम असे त्या ठिकाणी सिन्नर विधा विधानसभा मतदारसंघाचे हे तीन मंडल आहेत आणि या तीन मंडलामध्ये सिन्नर ग्रामीण पूर्वला श्री प्रकाशजी दौंगे, सिन्नर ग्रामीण पश्चिम मंडलाला श्री भैरू दळवी आणि सिन्नर शहर अध्यक्ष म्हणून श्री मुकुंदभाऊ खर्जे यांची या ठिकाणी पक्षाने नियुक्ती केलेली आहे. त्याचप्रमाणे मीराताई सानप यांची चिटणीस म्हणून जिल्ह्यावरती निवड करण्यात आलेली आहे आणि माझी पण जिल्हा सरचिटणीस म्हणून निवड झालेली आहे. तर यामध्ये अनेक इतरही निवडी झालेल्या आहे. तर त्या सर्वांना या ठिकाणी जी संधी मिळाली त्याची स्वतःनी संधीचं सोनं करावं असं मी सर्वांना आवर्जून सांगतो.
भारतीय जनता पार्टी हा असा एक पक्ष आहे की तळागाळातील जो काम करणारा आणि समाजासाठी लढणारा घटक निवडून काढते आणि सर्वसामान्य घरातील सर्वसामान्य घरातील जनतेला ती भारतीय जनता पार्टी निवडून जनतेचं आणि पक्षाचं काम करण्यासाठी संधी देते. असंच भारतीय जनता पार्टीने आम्हाला आता दाखवून दिलं आहे की नाशिक जिल्हा का नवीन कार्यकारिणी जी निर्माण केली त्याच्यामध्ये जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये मला स जिल्हा चिटणीस म्हणून काम करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी भारतीय भारतीय जनता पार्टीचे आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे साहेब आणि नाशिकचे जिल्हा अध्यक्ष श्री सुनील बच्छाव सर यांचे आणि आपले सिन्नरचे हांडे सर आणि भाऊसाहेब शिंदे सर, बाबूजी जे प्रभारी आहेत ते त्यांचे पहिल्यांदा आभार मानते. आणि भारतीय जनता पार्टीने आम्हाला सिन्नर तालुक्यासाठी तीन मंडळं जी तयार केली आहे त्याच्यामध्ये सिन्नर शहर अध्यक्ष म्हणून मुकुंद खर्जे यांची निवड केली आणि सिन्नर ग्रामीणसाठी दोन मंडळं तयार केले, पूर्व आणि पश्चिम भाग, त्याच्यामध्ये दोन तालुका अध्यक्ष यांची चांगल्या व्यक्तिमहत्वाची निवड केली आणि जिल्ह्याच्या पदासाठी जिल्हा सरचिटणीस म्हणून कुराडे सर यांची निवड केली आणि मलाही चिटणीस पद दिलं. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे आणि वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना पहिलं जे मुकुंद सर आज पदावर जे आले अध्यक्ष पदावर, तर आम्ही सगळी जनता त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतोय की गोरगरिबाला न्याय मिळाला पाहिजे आणि अन्याय हा झालाच नाही पाहिजे. आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे का मुकुंदा आणि आमच्यावाले जे गुरु आहे हांडे सर यांच्या थ्रू आम्हाला सगळ्यांना न्याय मिळेल.